पहिला PSI होतो तर हवालदार झालो. परमिशन केलं एकनाथ शिंदे साहेबांनी. ऊस लावला पत्र्यावर, पाईपलाईन छपरावर आहे, मोटर चुलीत आहे, भुईमुग सडकीवर आहे. राहायला झोपडपट्टी, प्यायला हातभट्टी, बसायला फटफटी, खर्चाला सोसायटी, झोपाला लेपाटी, काम करायला भट्टी, कभी खुशी कभी गम, कभी ऋषी कभी रम. असं पुढची पिढी करू शकत नाही, आमची लास्ट पिढी आहे. पुढची पिढी.
ही कला तुम्ही पुढे देणार का नाही तुमच्या पिढीला?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फिरत्या गोष्टीमध्ये. तर विषय असा आहे की आत्ताच दिवाळीनिमित्त जे बहुरूपी फिरतात ना, त्या बहुरूपीची भेट घेतली आम्ही आणि त्याचा विषय समजून घेण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात बहुरूपी म्हणजे काय आणि बहुरूपी लोक जी आहेत ना, ती एक कम्युनिटी आहे किंवा एक समाज म्हणून आता आपण त्याच्याकडे पाहू शकतोय. आणि विशेष म्हणजे हे जी लोक आहेत ना, ही लोक बहुरूपी लोक जे दिवाळी, मकर संक्रांत असेल किंवा कोणत्याही आपल्या सणांमध्ये फिरतात आणि वेगवेगळ्या दुकानात जातात, वेगवेगळ्या घरात घरोघरी फिरतात आणि दिवाळीचा फराळ असेल, त्या त्या सणाचं जे वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ जे असतात ते जमा करत फिरतात ना, ही बहिर्जी नाईक यांचा वारसा चालवत असतात. म्हणजे बहिर्जी नाईकांनी जी गुप्तहेराची जी स्थापना केली होती, गुप्तहेर निर्माण केले होते, त्यांचा वारसा किंवा त्यांचे पुढचे वारसदार हेच लोक होती. आणि ही कम्युनिटी, बहुरूपी कम्युनिटी आता जवळपास संपत आलेली आहे किंवा ही कला जी सादर करणारी जी लोकं आहेत ती आता नाहीशी होत आहेत. आणि ह्या कलेला एकेकाळी शासनाकडून अनुदान होतं, आता ते अनुदानसुद्धा शासनाने काढून घेतलेलं आहे. ह्यांना कलाकार म्हणून मान्यतासुद्धा आता ते द्यायला तयार नाही आहेत. तर ह्या म्हणजे विसरली गेलेली जी कला आहे, एकंदरीत आपण विसरलोयच किंवा आपल्या पिढीला किंवा पुढच्या येणाऱ्या पिढीला ही बहुरूपी कला जी आहे ना, ती पाहायला मिळणारच नाही आहे. तर अशीच ही कला आणि अशाच एका बहुरूपी कलाकाराची भेट आम्ही आत्ता घेतली आहे, ते तुम्ही पुढे पाहू शकताय. धन्यवाद. कुठून आला हो?
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. My name is Lakhan inspector Dande.
वा.
इंडियातून भारतात आलोय.
इंडियातून.
PSI होतो तर हवालदार झालो. दोन नंबरवाले सोडून दिले, एक नंबरवाले पकडलेत. आमचा नंबर आहे कल्याण 61, मुंबई 62, 213 912. My name is Lakhan inspector Bhende. राहायला झोपडपट्टी, प्यायला हातभट्टी, बसायला फटफटी, खर्चाला सोसायटी, झोपाला लेपाटी, काम करा ईदभट्टी, कभी खुशी कभी गम, कभी दिशी कभी रम.
आणि
पहिला PSI होतो तर हवालदार झालो. परमिशन केलं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि पायगाडीनंच आलो मी इकडे.
बर, काय धंदे बिंदे पकडला नाही दोन नंबर?
ऊस लावला पत्र्यावर, पाईपलाईन छपरावर आहे, मोटर चुलीत आहे, भुईमुग सडकीवर आहे. राहायला झोपडपट्टी, प्यायला हातभट्टी, बसायला फटफटी, खर्चाला सोसायटी, झोपाला लेपाटी, काम करायला भट्टी, कभी खुशी कभी गम, कभी ऋषी कभी रम. लग्न काढलं काल सासऱ्याचं 40 तारखेला, महिना 62 निघाला, साल 75. जेवायला केलं चिखलाचा भात आहे, मिठाचं लाडू, गोचाडी चटणी, लांडगे खीर, शेंबडाचे आमटे. लुकू लुकू पळा, लग्नाला निघा, सासरे गाडी खाली जाऊन बसा.
गुन्हेगार?
गुन्हेगार सोडून दिले. दोन नंबरवाल्याला फिरे, एक नंबरवाल्याला अटक आहे. गुन्हेगारला एकट्याला ऐकत नाही, मग सोडून दिले सगळे, लाच खाऊन सोडून दिलेत ना.
वा वा वा, अभिनंदन तुमचं. मग काय दसरा चालू आहे आज?
आज दसरा आणि उद्या दिवाळी आहे, परवाशी पाडवा आहे.
होय का?
हां, तेव्हा तर साहेब झालं 32 गुरुज्या बदल्या केल्यात.
हां.
13 वर्ष अंगणवाडीचं, 15 वर्ष जेलमध्ये, 16 वर्ष बालवाडीत काढलेत. इन्स्पेक्टर चिंगम.
खाल्ली का नाही मग चिंगम?
तुम लढो हम कपडे सांभाळते. चिंगम खाल्ली ना, काय अडचण नाही.
वा वा वा.
झाला आता पायगाडीनं निघायचं आहे मोहोळला, तिरे मार्गे सोलापूर करायचं, डायरेक्ट मोहोळमध्ये जाऊन बसायचं.
एक नंबर.
हां, शिना नदीमध्ये उडी टाकणार आहे मी आता, जिथं पाणी नाही त्या ठिकाणी. म्हणजे पोहायला येते ना मला जास्त.
होय.
हां.
भारी भारी.
काय आले जसं लोकांना राजाला दिवाळी माहिती नाही असं चालू आहे.
आधीसारखे बहुरूपी पण आता कमी यायला लागले ते.
हा, भरपूर बहुरूपी कमी आले. ते कसं आहे माहिती आहे का?
एक म्हणजे काय म्हणतात आता ही संपलेतच जवळजवळ, आता मोजकेच आहेत.
हां, जवळजवळ सब पुढची पिढी करू शकत नाही, आमची लास्ट पिढी आहे, पुढची पिढी कोण करू शकत नाही, आमच्यापासून संपलं आता.
हां. हम्म, हम्म.
पुढच्या येणाऱ्या पिढीला लोकांना बहुरूपी काय होता कसा होता काहीच माहीत होणार नाही.
हम्म, हम्म.
जोवर आहे तोवर आपलं टिकवायचं, जवळ नाही ती जाऊ द्या म्हणाले.
आता ही कला तुम्ही पुढे देणार का नाही तुमच्या पिढीला?
नाही नाही नाही, अजिबात नाही. मुलगा 6वीला शाळेत आहे, मुलगी 5वीला आहे, हे आता कशाला उगाच चलतंय म्हणून आपलं जोवर चालतंय तोवर करायचं, नाही त्या दिवशी सोडून द्यायचं.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
हां,
काय बनवायचं आहे पोराला, मुलीला?
पोराला आपलं डॉक्टर वगैरे काय तर त्याचं नशिबात आहे ते त्याला करून द्यायचं.
हम्म, हम्म. तुम्ही आता ह्याच्यानंतर ना काय करताय दुसरा व्यवसाय काम?
काय आपलं शेतीत लोकांच्या सोयाबीन काढायची, गहू काढायचा, ज्वारी काढायची, हे नंतरनं काय आपलं जसं शेतीत काम लागेल तसं.
हम्म, हम्म. बेस्ट. हम्म, हम्म.
लॉकडाऊनमध्ये लय हाल भोगले.
तुम्ही
लॉकडाऊनमध्ये खायला मिळत नव्हतं लवकर,
मदत काय मिळाली का नाही लोकांकडनं वगैरे?
मदत मिळाली पण कामाला बी जायचो हिरेला ह्याला त्याला.
हम्म, हम्म. बर.
गाव असताना आमचं मुरुड आहे, लातूर जिल्हा तालुका, तालुका बी लातूर आहे, जिल्हा बी लातूरच आहे.
हम्म, हम्म.
मुरुडला शिवाजीनगरला राहत आहे.
हम्म, हम्म.
इथं मोहोळ आल्यावर इथं काका चुलत्याकडे राहावं लागतं.
हम्म. आज म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय, पोतराज, नंदीवाले यांच्यासारखं तुमची ही एक कम्युनिटी जी होती, एक समाज जो होता, तो आता दिसतच नाही.
एवढी दिवाळी केली मी जायचं. हा, नाही ना ना,
आणि जे उरलेले आहेत ते काम करा, म्हणजे ही कला जी आहेत ना ती पुढे नेत नाही आहेत.
आता इथून पुढची लोक जे आमचे आहेत, काय कंपनीत कामाला आहेत, काय पोलीसमध्ये आहेत, काय शिक्षकमध्ये लागले, काय असे लागले, पण एवढं करून बी सरकार आपल्याला बहुरूपी कलाकाराला पगार देत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हां हां. हां हां.
काय त्यांच्या मनानं नाही दिलं नाही दिलं, आम्ही अर्ज केले सगळं केलं देत. पहिले विलासराव साहेब होते तेव्हा पगार होती काँग्रेस काय 2000 यायची महिना, 2000.
किती रुपये होती पगार तवा महिना? आता ते बंद केले का?
ते सगळं बंद आहे आता, टोटली बंद झालं ते.
हम्म, हम्म.
सगळं बंद झालं.
एवढ्या लांबून येताय तुम्ही रोज, म्हणजे आता दिवाळीमध्ये तुम्ही विशेष करून येताय, त्यावेळेला नेमकं किती किलोमीटर चालताय आणि कोणते दुकानं ठरवून जाताय तुम्ही?
हां.
काय फक्त नवी पेठमध्ये फिरताय का बाकीच्या शहरात पण जाताय?
नाही, आता सध्याला मी मंगळवार पेठमधून इकडं आलो.
हां.
इथनं आता आपलं असंच फिरत फिरत मंगळवार पेठकडे जाणार, तर कुठं तर ड्रेस काढायचा आणि पुन्हा घरी जायचं.
हम्म, हम्म. ओके.
हां.
किती ड्रेस आहे ते? हे पोलिसाचा एक झाला.
झालं आपलं साधं एक असलं शर्ट.
नाही नाही, ह्याचे दुसरे रूप कुठले कुठले घेताय अजून?
ना ना, एकच एवढं एक.
एवढं एकच पोलिसाचं.
एवढं एकच, एवढं एकच. दुसरं नाही, दुसरं जमत नाही.
हम्म, हम्म. तुमचे आधीचे वडील, आजोबा वगैरे?
हां, त्याला जमत होतं. काय हनुमान व्हायचे, पुन्हा जय बजरंग बली, काय आपलं अनेक रूपं घेऊन फिरायचे.
हां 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 हां.
तर आता नाही जमत ते.
ती कला सादर करताना आवाज पण बदलताय कधी कधी.
हां, ते ते आजोबा हे बदलत होते, आजोबा वडील.
हां. म्हणजे किती वर्षापूर्वीची कला आहे ही तसं पाहायला गेलं तर?
1994 मधले कल्ला आहे, शिवाजी महाराजा काळातले बहिर्जी नाईक.
1600, 1600.
हां,
म्हणजे बहिर्जी नाईकांपासून सुरू झालेलं ही परंपरा आहे.
बहिर्जी नाईक बसून. म्हणजे बहिर्जी नाईक कसे होते ते आमचे गुप्तहार.
हां हां.
ते शिवाजी महाराजा गुपित बातम्या वगैरे द्यायचे इकडे तिकडे, बाबा इथं आहे, हे असं तसं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यातले गुप्तहार आम्ही.
हां
काय पोलिटिशियनला जर काम असेल तर आम्हाला बोलवतात, त्यांना आरोपी नसा सापडला तर आम्ही आहेच पुन्हा. मग मग आम्ही तसं एखादा आरोपी हुडकून देतो, त्याचे ते पैसे देतात आपल्याला.
हां हां. म्हणजे शिवकाळातील जी पारंपरिक कला आहे ती तुम्ही अजून सुद्धा जिवंत ठेवलेली आहे, पण पुढे जिवंत राहील का नाही याची गॅरंटी कमी आहे.
ठेवलेलं ह्याची गॅरंटी कमी आहे साहेब.
म्हणजे शिवरायांचा वारसा तुम्ही अजून सुद्धा जपलाय.
अजून बी जपला पण पुढं.
थोडक्यात आता ती गुप्तहेराचं काम नाही करत तुम्ही, फक्त फक्त ही कला म्हणून जपताय आणि एक मनोरंजनाचं साधन राहिलंय.
हां, मनोरंजनचं साधन राहिलं हे.
आधी म्हणजे आता एक मोबाईलचं युग आलेलं आहे. मोबाईलच्या काळामध्ये ह्या कलेला जास्त महत्त्व दिलं जात नाही किंवा काही लोकांना माहितीच नाही की बहुरूपी काय असतात.
अगोदर हा माहिती आहे,
खेड्यापाड्यामध्ये अजून माहिती आहे, पण शहरामध्ये पूर्णपणे विसरलं गेलेलं आहे.
विसरलं गेलेलं.
हां
पूर्वीच्या काळामध्ये पोलीस म्हणल्यावर आम्हीच होतो, पण ते आपल्या दोन चार शोले पिक्चर हे निघाले, त्यातनं लोकांना कळालं ह्यो पोलीस आहे, ह्यो बहुरूपी कलाकार आहे.
हां. हम्म, हम्म. हां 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 हां.
हां,
बर.
त्यासाठी लोकांना माहिती झालं. डन.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला खूप शुभेच्छा, दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
मला बी.
थोडक्यात सांगतो, ज्या लोकांना माहिती नाही त्या लोकांसाठी सांगतो की हे बहुरूपी आहेत आणि दिवाळी आणि विशेष करून आपले जे सण असतात, मराठी सण वगैरे, त्यावेळेला ही लोक वेगवेगळी रूपं घेऊन आपल्या भागामध्ये फिरतात आणि दिवाळीचा फराळ वगैरे घेत असतात आणि आपल्या लोकांना ते समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ही जी कला आहे ना शिवकाळापासून आहे. जे आपले बहिर्जी नाईक होते, शिवरायाचे शिवनेत्र बहिर्जी म्हणतो आपण, शिवरायांचा तिसरा डोळा ज्याला म्हणायचो आपण, हे तिसरा डोळा म्हणून काम करायचे शिवरायांचे, जे गुप्तहेर होते. बहिर्जी नाईकांपासून ते आतापर्यंत यांचा प्रवास आहे. आणि आता ही कला जी आहे ना जवळजवळ संपुष्टात आलेली आहे. आता मी गाडीवर फिरत असताना मला हे दिसले दुकानापाशी आणि त्यामुळे आम्ही थांबवलं आणि ह्यांच्याशी थोडंसं बोलायचा प्रयत्न केला आम्ही. आणि जर असे बहुरूपी येत असतील तर त्यांना सन्मान तेवढाच देत चला, कारण ही कला आता संपत आलेली आहे आणि ही कला सादर करणारे सुद्धा जवळजवळ संपलेतच. त्यांचा मान सन्मान ठेवणं खूप गरजेचं आहे आणि यांना हवी तेवढी शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
आता लोक जे आहेत ना, तुम्हाला ओळखतील, नाही ओळखतील, तुमची कला ओळखतात, नाही ओळखतात, हा नंतरचा विषय आहे. ज्या वेळेला तुम्ही दुकाना दुकानांनी जाताय वेगवेगळ्या किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाताय घरोघरी, त्यावेळेला लोक तुम्हाला ओळखून मदत करतात का काय बोलतात?
नाही, आपलं मदत करतात, काय बोलतात, बाबा जावा नाही असं म्हणतात. त्याचा काय आपण राग घेत नाही, बाबा चला, नाही म्हणले निघाले पुढं. एका दुकानदार 5-50 देते, कोण 20 रुपये देते, कोण 100 रुपये देते, कोण आपलं फिरून तसे पैसे देऊन टाकतात.
हा हा आणि काही वाईट प्रसंग आलाय का आजपर्यंत असं फिरताना?
नाही आला.
वाईट प्रसंग नाही, लोकांनी समजूनच घेतलंय.
हा, समजूनच घेतलं.
म्हणजे असं काय असतंय की ह्या माणसानं असं थाडतूड केलं वगैरे काय असं?
म्हणजे एक वेळेस आपल्या नवीन मंगळवार बाजारात झालं, आमचा जोडीदार होता, त्याला बोलवून घेतले, बाबा तू काय केलं, काय झालं तुला? ते जोडीदार मला, मी काहीच केलं नाही. हे माणूस तुला काय म्हणते? तर मला मला ड्रेसवर प्यायला पैसे मागायला, हे मागायले.
हा हा
त्या पेणाऱ्याला मी सांगितलं समजून, ते गेलं निघून. दुसरं काय केलं नाही त्याने. आता ते मला मला पैसे दे हे म्हणत होतो जोडीदारला. त्याला बाबा हो म्हणलं, तुला पैसे द्यायचे काय आमचे आहे सर, का म्हणून तुला पैसे द्यायचे, आम्ही कशासाठी द्यायचे? आम्ही जमा केले पैसे, जर तुला प्यायला द्यायचे तर आमच्या बायका पोरं काय? मग हे डिपार्टमेंट लोक त्याला कावले, डिपार्टमेंट लोकांनी त्याला मध्ये टाकलं का ते लावू हाकलून लावलं, ते आम्हाला माहीत, आम्ही आलो निघून.
म्हणजे एवढा एकच वाईट प्रसंग आहे.
म्हणजे कमीत कमी त्याला 8-9 वर्ष झाले, लॉकडाऊनच्या अगोदर ही गोष्ट आहे.
आणि चांगला असं एकदम भारी एक्सपिरियन्स काय असा अनुभव आलेला की बाबा ह्या माणसाने लयच मदत केली वगैरे?
हा, तसं आहे. तसं म्हणलं तर आपले आमदार सुभाष देशमुख, त्यांनी मदत केली. एकदा आपल्या ताई प्रणितीताई शिंदे, त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी एक 5-6 हजार रुपये दिले ते.
प्रणितीताई. एकदाच?
अजून बी आपलं असं जातो आम्ही त्यांच्याकडे, पण योगायोग गाठ हे पडत नाही.
भेट होण्याचा.
योगायोग.
शासनाची मदत बंद झाली आपण.
शासनाची मदत बंद झाली, पण आपले शिवसेनेचे कार्यकर्ते ते त्यांनी दिले, ते आबा का काय ते.
अमोल बापू.
अमोल बापू, ते आपले जय भीमचे ते राजूभाऊ सरोदे, त्यांनी बी देतात. 1000-1200 रुपये देतात, चांगलेच माणसं.
म्हणजे एका दिवाळीमध्ये तुमचं व्यवस्थित होऊन जात आहे. दिवाळीच्या नंतर ना काय करताय म्हणलं तुम्ही दुसरा काम?
दिवाळीनंतर आपलं लोकांची शेती वगैरे, शेताला पाणी देणे, हे करणे.
बटाणा शेत्या करायला जात आहे.
हा, बटाणे. आम्ही फक्त संक्रांती वेळेस एक आणि दिवाळी, पुन्हा नाही फिरत. संक्रांती वेळेस म्हणजे गड्डी आणि आपलं दिवाळी, पुन्हा नाही.
संक्रांत आणि दिवाळी हे दोन सण सोडता आता बाकीच्या वेळेला त्यांनी बाकी सगळं बंद केलंय. तर सध्या ज्यूस प्यायला आलोय आम्ही सगळेजण आणि इथेच आता हा व्हिडिओ थांबवतोय, इथेच संपवतोय. धन्यवाद.